नमस्कार मित्रांनो, Marathi Vyakaran Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जानेवारी महिन्यामध्ये झालेल्या CTET पेपरचे या ठिकाणी आपण मराठी भाषा दुसरी भाषा जो निवडलेली आहे, पेपर पहिला आणि भाषा दुसरी मराठी जी निवडली होती त्यामध्ये मराठी भाषा आणि अध्यापनशास्त्रावर आधारित 15 प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर या पेपरच्या सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी एक पॅरेग्राफ, एक गद्य उतारा त्या ठिकाणी आहे, त्यानंतर त्याचे प्रश्न आणि पुन्हा एक गद्य उतारा, म्हणजे असे दोन गद्य उतारा आणि त्यानंतर त्याचे प्रश्न दिलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ आपण फक्त प्रश्नावर, अध्यापनशास्त्रावर आधारित प्रश्न अभ्यासणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये या गद्य उतार्यावर आधारित आपण प्रश्न बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून CTET परीक्षेमध्ये मराठी भाषेचा जो काही अभ्यास आहे किंवा जे काही त्या रिलेटेड प्रश्न असतील किंवा नोट्स असतील या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होतील. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या कृतीतून द्वितीय भाषा उत्तम प्रकारे शिकता येते? तर या ठिकाणी द्वितीय भाषेचा उल्लेख केलेला आहे. तर कोणत्या कृतीतून, तर या ठिकाणी चार पर्याय आपल्याला दिलेले आहे, त्यापैकी कोणत्या कृतीतून द्वितीय भाषा ही उत्तम प्रकारे शिकता येईल हे आपल्याला बघायचं आहे. तर पहिला ऑप्शन आहे श्रव्य भाषिक पद्धतीप्रमाणे सतत संवादाचा सराव करणे, लक्ष्य भाषेच्या शिकवणी वर्गाला जाणे, अशा वर्गात जिथे तुम्हाला व्याकरणावर भर देता येते आणि शिक्षकांकडून मदत मिळते आणि त्या भाषेच्या मूळ भाषकासोबत सतत संपर्कात राहणे. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, त्या भाषेच्या मूळ भाषकासोबत, म्हणजे जी द्वितीय भाषा आपण शिकत आहेत तर ते भाषेचे जे काही मूळ भाषक असेल, म्हणजे ज्यांची जी मातृभाषा असेल किंवा मूळ भाषा असेल, अशा व्यक्तीसोबत बोलल्यानंतर ती भाषा आपली अधिकाधिक त्या ठिकाणी उत्तम प्रकारे आपण शिकू शकू, जेणेकरून त्या जो काही मूळ भाषिक आहे तर त्यांचा वापर, त्या भाषेचा वापर अधिक असतो, सराव अधिक असतो, त्यामुळे त्या शब्द जे आहे ते आपल्या कानावर पडत असतात आणि आपण त्यामधून ती भाषा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी शिकण्याचा प्रयत्न करतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, जर दोन मुले भाषा आपल्या सभोवतालातून ऐकतात, सभोवतालातून म्हणजेच आपल्या सभोवताली जे काही वातावरण असेल किंवा जे काही घटक असेल आपल्या शेजारी किंवा आपल्या सभोवताली, यातून जर आपण ऐकतो तर या दोन भाषकाचा संपर्क नेमक्या चार पर्यायापैकी कोणता योग्य ठरेल ते आपल्याला बघायचं आहे. पहिला ऑप्शन आहे काहीही फरक पडणार नाही, त्याच्या आकलनात संदिग्धता निर्माण करेल, मुलांना प्रतिकूल ठरेल आणि मुलांना मदतरूप ठरेल. तर या ठिकाणी चार पर्याय आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. यापैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. कारण हे जे तीन जे दिलेले आहे, तीन पर्याय जे दिलेले आहे तर ते नकारात्मक दिलेले आहे. आपल्याला काय सांगितलेले की जर मुले दोन भाषा आपल्या सभोवतालातून ऐकतात, दोन भाषा आपल्या सभोवताला जे काही वातावरण आहे त्यामधून तर त्यांना ऐकायला भेटत असेल तर या भाषेचा संपर्क त्यांना काय ठरेल तर मदतरूप ठरेल. काहीही फरक पडणार नाही असं होणार नाही. त्याचप्रकारे त्यांच्या आकलनात संदिग्धता निर्माण करेल असं देखील होणार नाही आणि मुलांना प्रतिकूल देखील म्हणजेच नकारात्मक देखील ठरणार नाही. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षकांनी दिलेल्या नमुना वाक्याचा पुन्हा पुन्हा सराव करून विद्यार्थी भाषेचा आकृतिबंध पाठ करतात, ते ठराविक वाक्य पाठ करतात आणि ते जेव्हा त्याचा सराव करतात तेव्हा त्यांना शिक्षकांकडून सकारात्मक प्रबलन मिळते. सकारात्मक प्रबलन याचा अर्थ आहे की रिस्पॉन्स असेल किंवा प्रतिसाद, सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी मिळते. मग शिक्षक याचा अवलंब करतात. मग शिक्षक या ठिकाणी कोणत्या पद्धतीचा अवलंब करत आहेत हे आपल्याला बघायचं आहे. किंवा तर शिक्षकांनी जे नमुना वाक्याचा पुन्हा पुन्हा सराव करून विद्यार्थी भाषेचा आकृतिबंध पाठ करत असताना मग समग्र शारीरिक प्रतिसाद, संरचनात्मक पद्धती, श्राव्य भाषा पद्धती की संज्ञापनात्मक पद्धती, तर या प्रकारचे चार पर्याय आपल्यासमोर आहे. तर या ठिकाणी भाषेचा आकृतिबंध पाठ करायचा आहे, म्हणजेच ती भाषा पाठ करणे किंवा ते वाक्य पुन्हा त्या ठिकाणी आपण रिपीट करणे, वाक्य पाठ करतात किंवा त्याचा सराव करणे, अशा प्रकारे ज्यावेळेस भूमिका त्या ठिकाणी येते, कार्य त्या ठिकाणी येते, तर ते श्राव्य भाषा पद्धतीचा वापर त्या ठिकाणी केलेला असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पहिला आहे समग्र शारीरिक प्रतिसाद. तर या ठिकाणी शरीराचा जो काही आपले अवयव आहे त्याचा सहभाग त्यामध्ये असतो, म्हणून ह्या पहिला ऑप्शन त्या ठिकाणी नसणार आहे. संरचनात्मक म्हणजेच एक स्ट्रक्चर त्या ठिकाणी असतं, तर हे स्ट्रक्चर न देता त्या वाक्याचा सराव त्यांना करायचा आहे, पाठ करायचा आहे. आणि संज्ञापदापनात्मक पद्धती देखील या ठिकाणी नाही. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे, श्राव्य भाषा पद्धती. पुढचा प्रश्न आहे, मुलांनी पाठ्यसामग्री काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन वाचावी हे वाचन उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे. हे म्हणजे आता पाठ्यसामग्री जी आहे तर ती काळजीपूर्वक या ठिकाणी वाचायची आणि लक्ष देऊन वाचायची आहे. हे वाचन उपक्रमाचे कोणते उद्दिष्ट आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर वाचनावर जे काही पद्धती असतील किंवा विस्तृत वाचन कशाला म्हणतात, निर्देशित वाचन कशाला म्हणतात, यावर देखील आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. तर या ठिकाणी निर्देशित वाचन, विरंगुळा वाचन, विस्तृत वाचन आणि गहन वाचन या ठिकाणी चार पर्याय आपल्याला दिलेले आहे. तर यातील योग्य पर्याय आहे गहन वाचन, ज्याला आपण लक्षपूर्वक वाचन असं देखील म्हटल्या जातं. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पाठाच्या सुरुवातीला शिक्षक वर्गातील मुलांना गटात विभागून त्याने वर्तमानपत्रात वाचलेल्या एका मनोरंजक बातमीवर चर्चा करण्यास सांगतात. या प्रकारचे संभाषण उपक्रम म्हणजे नेमकं कोणतं? निर्देशित मौखिक सराव, सक्रिय श्रवण, मौखिक ओघ सराव आणि नियंत्रित मौखिक सराव. तर या प्रकारे चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे मौखिक ओघ सराव. मौखिक ओघ सराव पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा आहे विद्यार्थ्यांना ज्ञानात्मक विकास आणि भाषा. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात्मक विकास आणि भाषा या खालील चार पर्यायापैकी कोणता या ठिकाणी योग्य असणार आहे? तर पहिला पर्याय आहे विकासाचा काही संबंध नाही. ज्ञानात्मक विकास आणि भाषा याचा विकासाशी काही संबंध नाही असं होणार नाही, म्हणून पहिला पर्याय या ठिकाणी उत्तर नसणार आहे. पुढचा आहे याचा संस्कृती आणि समाजाशी जवळचा संबंध आहे ज्यात विद्यार्थी राहतो. याचा संबंध लिकेज, स्टिम्युलस रिस्पॉन्स आणि अनुकरण प्रक्रिया सिद्धांताशी आहे आणि म्हणजे प्रत्येक माणूस भाषा आत्मसात करण्याच्या कौशल्यासह जन्माला येतो. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. याचा संस्कृती आणि समाजाशी जवळचा संबंध आहे ज्यात विद्यार्थी राहतो. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे प्राथमिक पातळीवर वाचन कौशल्याचे मूल्यमापन करताना भाषा शिक्षकाने कोणत्या गोष्टीवर विशेष भर द्यावा? आता प्राथमिक पातळीवर जे काही वाचन कौशल्य आहे याचं जे मूल्यमापन करतो तर कोणत्या गोष्टीवर विशेष भर द्यावा? पहिला आहे योग्य वेगाने केलेले वाचन, समजून केलेले वाचन, बाराखडीतील अक्षर ओळख आणि विरामचिन्हांचा वापर. तर या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहे. यातील योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक 2, समजून केलेले वाचन. कारण योग्य वेगाने, कारण वेग त्या ठिकाणी महत्त्वाचा नाही. मूल्यमापन करत असताना फक्त वेग त्या ठिकाणी बघितला जाणार नाही. त्याचप्रमाणे बाराखडीतील अक्षर ओळख समजून जर वाचन केलं तर ती अक्षर ओळख त्यामध्ये ऑलरेडी येणारच आहे. त्यानंतर विरामचिन्हांचा वापर कुठे त्या ठिकाणी थांबायचा आहे किंवा जे काही ओघ आहे वाचनाचा तर हे समजून केलेल्या वाचनामध्ये येईल, म्हणून पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे समग्र भाषा पद्धती नेमकी काय असते? ध्वनींचे मिश्रण, प्रारूप आणि ध्वनींचा अनुमान, अर्थाधारित आणि कौशल्याधारित या प्रकारचे चार पर्याय आपल्यासमोर आहेत. समग्र भाषा पद्धती म्हणजे अर्थाधारित असते, जे अर्थाला धरून किंवा अर्थावर आधारित असते. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. समग्र भाषा पद्धती म्हणजेच अर्थाधारित पद्धती ही अर्थाधारित असते. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक तातडीने गोष्ट वाचायला आणि चार चित्रे क्रमाने लावायला सांगतात.
या उपक्रमाचे नेमकं उद्दिष्ट त्या ठिकाणी कोणतं आहे? चौथीचा विद्यार्थी आहे आणि शिक्षक तातडीने गोष्ट वाचायला आणि 4 चित्रे क्रमाने लावायला सांगतात. तर विशिष्ट माहिती मिळवण्यासाठी वाचन सराव करणे, कथेतील नवीन आणि अवघड शब्दांची फेरपाहणी करणे, चित्रांना जुळवणे आणि ढोबळपणे वाचण्याचा सराव करणे, या प्रकारचे 4 पर्याय आपल्यासमोर आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ढोबळपणे वाचण्याचा सराव करणे. ढोबळपणे का म्हटलेले? कारण तातडीने म्हणजे जलद गतीने या ठिकाणी ती गोष्ट वाचायला लावली आणि ती 4 चित्रे क्रमाने लावायला देखील सांगितलेले आहे. आता नवीन शब्द आणि अवघड शब्द जर बघायचे असेल तर ते तातडीने वाचू शकेल का? तर नाही, त्यासाठी वेळ द्यावा लागणार. त्याचप्रकारे विशिष्ट माहिती मिळवण्यासाठी जर वाचन करायचे असते तर गहन वाचन आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. परंतु इथे माहिती न करता आपल्याला फक्त तातडीने गोष्ट वाचायला लागली म्हणून ढोबळपणाने वाचण्याचा सराव या ठिकाणी करायचा आहे. पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, भाषा शिक्षण ही अशी प्रक्रिया आहे, अशी एक क्रिया आहे जी जन्मापासून सुरू होते आणि जीवनभर सुरू राहते. तुम्ही या विधानाशी सहमत आहात किंवा नाही? भाषा शिक्षण एक वाक्य या ठिकाणी दिलेले आहे की भाषा शिक्षण ही एक अशी क्रिया आहे जी जन्मापासून सुरू होते आणि जीवनभर सुरू राहते. तुम्ही या विधानाशी सहमत आहात किंवा नाही? तर पहिला ऑप्शन आहे विधानाशी अंशतः सहमत आहे, म्हणजेच काही प्रमाणात, विधानाशी अंशतः असहमत आहे, विधानांशी मी सहमत आहे आणि विधानाशी मी सहमत नाही, अशा प्रकारचे 4 पर्याय आपल्यासमोर दिले आहे. तर या ठिकाणी योग्य उत्तर कोणतं आहे हे आपल्याला बघायचं आहे की भाषा शिक्षण ही अशी प्रक्रिया आहे जी जन्मापासून सुरू होते आणि जीवनभर सुरू राहते. तर विधानाशी मी सहमत नाही अशा प्रकारे, कारण भाषा शिक्षण आपण कोणतीही भाषा या ठिकाणी केव्हाही सुरू करू शकतो, जन्मापासूनच सुरू होईल असं नाही, आपण कोणतीही भाषा कधीही शिकू शकतो, म्हणून मी या विधानाशी सहमत नाही हे योग्य उत्तर याचा असणार आहे. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, आधारभूत पातळीवर मूल्यमापनाचे तंत्र आणि प्रक्रिया या प्रकारे असावे की वर्गातील त्यांच्या सादरीकरणाचे त्यातून योग्य विवरण आणि मूल्यमापन होईल. सर्व विद्यार्थ्यांच्या प्रदर्शनाचे कार्य एकाच पद्धतीतून शिक्षकाला मूल्यमापन करता येईल. सुगम चाचण्या आणि परीक्षा मुलांच्या अनुरूप ठरतील आणि विद्यार्थ्याच्या शिक्षण अनुभवाचा तो नैसर्गिक विस्तार ठरावा. या प्रकारचे 4 पर्याय आपल्यासमोर दिलेले आहे की आधारभूत पातळीवर मूल्यमापनाचे तंत्र आणि प्रक्रिया ह्या कशा प्रकारे त्या ठिकाणी असाव्यात हे आपल्याला विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे विद्यार्थ्यांच्या शिक्षण अनुभवाचा तो नैसर्गिक विस्तार ठरावा. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षक अनुभवाचा तो नैसर्गिक विस्तार ठरावा. आपल्या या चॅनलवर विविध जे काही परीक्षा झालेल्या आहे CTETच्या, तर त्याचे 2013पासून पेपर जे काही झालेले मराठी भाषेचे ते सॉल्व करण्यात आलेले आहे. तर कशाप्रकारे प्रश्नाची काठिण्य पातळी त्या ठिकाणी वाढत गेलेली आहे किंवा प्रश्न विचारण्याची जी काही पद्धती आहे ती कशाप्रकारे बदलत गेली हे तुम्हाला ते व्हिडिओ बघून किंवा जुने पेपर आणि आताचे पेपर बघून तुमच्या लक्षात येत असेल. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी व्याकरण नियम आणि शब्दसंग्रह पाठ करतात आणि मातृभाषेत भरपूर काम करतात. शिक्षकांनी कोणत्या पद्धतीचा अवलंब या भाषा वर्गात केला आहे? म्हणजे जास्तीत जास्त आता उपयोजनात्मक प्रश्नाचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. व्याकरण नियम आणि शब्दसंग्रह पाठ करतात आणि मातृभाषेत भरपूर काम करतात. शिक्षकांनी कोणत्या पद्धतीचा अवलंब भाषा वर्गात केला आहे? संज्ञापनात्मक अध्यापन, व्याकरण भाषांतर, थेट पद्धती आणि नैसर्गिक पद्धती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, व्याकरण भाषांतर. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. त्यामुळेच विद्यार्थी त्याचा अधिकाधिक वापर या ठिकाणी करू शकतात. पुढचा आहे, आता याच्यामध्ये जे काही ऑप्शन आहे संज्ञापनात्मक पद्धती, थेट पद्धती, नैसर्गिक पद्धती, यावर देखील लवकरच जे काही महत्त्वाच्या संकल्पना असेल CTET Marathi भाषेविषयी, तर मराठी भाषेविषयी जे काही संकल्पना आहे त्यावर एक विशेष व्हिडिओ आपण बनवणार आहोत, तो देखील तुम्ही बघू शकाल आणि लवकरच तो आपल्या चॅनलवर उपलब्ध होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, छापील पुस्तकांसोबतच ऑडिओ बुक्स आणि अशी पुस्तके जी विद्यार्थ्याला कौशल्य उपक्रमामध्ये गुंतवून ठेवतील वर्गात असली पाहिजे, कारण अशा पुस्तकं ऑडिओ बुक्स असेल किंवा अशी पुस्तके कौशल्य उपक्रमामध्ये गुंतवून ठेवतील ही वर्गात असली पाहिजे का, किंवा यामुळे नक्की काय त्या ठिकाणी घडेल? तर यामुळे विविध विद्यार्थ्यांना जादा पुस्तके उपलब्ध होतात. ही पुस्तके शिक्षकांना जोईजड ठरणार नाही. यामुळे वर्गात वैविध्यता येईल आणि विद्यार्थ्यांना वैविध्यता आवडते. यामुळे शिक्षकांना मूल्यमापनासाठी वेगवेगळी पुस्तके वापरण्याचे स्वातंत्र्य मिळते. अशा प्रकारचे चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहे. तर याचं योग्य उत्तर आहे यामुळे विविध विद्यार्थ्यांना जादा पुस्तके उपलब्ध होतात. हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे, कारण विद्यार्थी केंद्रित हा प्रश्न असल्याकारणाने विद्यार्थ्याचा जास्तीत जास्त जो काही विद्यार्थ्याचा उल्लेख जो आहे तो आपल्याला बघायचा आहे उत्तर देताना. पुढचा प्रश्न आहे, वाचनाची आवड निर्माण होण्यात मोठी अडचण उत्तम बालसाहित्याची उपलब्धता आणि प्रेरणा ही आहे. यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे कोणता? यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे कोणता? मुलांमध्ये आवड निर्माण होईल असे आणि सहज उपलब्ध होणारे बालसाहित्य. शाळेतील अधिकाऱ्यांनी मुलांना पुस्तके मेळ्यात घेऊन जावे म्हणजे त्यांना प्रेरणा मिळेल आणि आवड निर्माण होईल. शिक्षकांनी गृहपाठ म्हणून रोज एक पुस्तक वाचण्याचे विद्यार्थ्यांना प्रेरित करावे. पालकांना घरी ग्रंथालय तयार करण्यास उत्तेजन द्यावे. तर वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी मोठी जी अडचण आहे किंवा उत्तम बालसाहित्याची उपलब्धता आणि प्रेरणा ही आहे, यातून बाहेर पडण्यासाठी कोणता मार्ग आहे? तर यामध्ये योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, मुलांमध्ये आवड निर्माण होईल असे आणि सहज उपलब्ध होणारे असे बालसाहित्य त्यांना उपलब्ध करून देणे, पर्याय क्रमांक 1. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, एक चांगले संभाषण कौशल्य हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. कमेंटमध्ये याचं उत्तर नक्की कळवायचं आहे. एक चांगले संभाषण कौशल्य म्हणजे विद्यार्थी जास्त बोलतात, बोलकेवढ्या मुलांचा अधिक सहभाग, शिक्षकांनी अधिक स्पष्टीकरण करणे आणि विद्यार्थी जास्त ऐकतात. तर या ठिकाणी नेमकं जो काही शेवटचा प्रश्न आहे तर या प्रश्नाचं एक चांगले संभाषण कौशल्य म्हणजे असं योग्य पर्याय कोणता आहे तर ते कमेंटच्या माध्यमातून कळवा. त्याचप्रकारे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. त्याचप्रकारे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. लवकरच पुढील जे व्हिडिओ आहे तर तो गद्य उतारा, याच पेपरचे गद्य उतारा जे काही 15 प्रश्न आधारित आहे ते तुम्हाला लवकरच उपलब्ध होईल. Thank you.